नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. विधानसभा निवडणूक निकालानंतर पलूस कडेगावातील चित्र स्पष्ट झाले. यावरूनच असं दिसून येते की भविष्यातील निवडणुकांमध्ये काँग्रेस रणनीती बदलणार आणि भाजपा मुसंडी मारणार. भविष्यात येणाऱ्या निवडणुका विश्वजित कदम व संग्रामसिंह देशमुख यांच्यासाठी स्टार निवडणुका ठरणार आहेत. कारण आमदार विश्वजित कदम यांनी जीवाची बाजी लावत आमदारपद खेचून आणले, तर दुसरीकडे संग्रामसिंह देशमुखांनी शांत राहून सर्व ताकद लावत भरघोस मते मिळवली. आमदार होऊन पण कदम नाराज झालेत, कारण मतांचा बसलेला फटका आणि महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाची झालेली हानी यामुळे निवडून येऊन पण कदमांना जल्लोष करता आला नाही. पण यापुढील निवडणुका दोघांसाठी तितक्याच महत्त्वाच्या असणार आहेत, कारण जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमुळेच संग्रामसिंह देशमुख जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होऊ शकले. यामुळे त्यांनी सर्व जिल्ह्याचा विकास साधला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका दोन्ही नेते ताकदीने लढणार हे मात्र नक्कीच. आमदार विश्वजित कदम हेही रणनीती बदलून अजून काही युक्त्या लढवून आपल्या मतांचा टक्का कसा वाढेल यावर काम करतील असं चित्र आहे. एकंदरीतच पुन्हा दोन्ही नेत्यांमध्ये काट्याची लढत दिसून येईल आणि पंचायत समिती व जिल्हा परिषदेत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी दोघांनाही अजून कष्ट घ्यावे लागणार असंच चित्र आहे. Bureau report, seven star news.